सात जन्मोजन्मी अशीच राहो आपली, सात जन्मोजन्मी अशीच राहो आपली. टिंबटिंबरावांचं नाव घेताना हीच एक इच्छा जपली. प्रेमाच्या या पवित्र नात्याला दिली मी ओळख, प्रेमाच्या या पवित्र नात्याला दिली मी ओळख. टिंबटिंबरावांचं नाव घेताना उमलते आयुष्याची नवी झळक. प्रेमात भांडणही गोड वाटतं भारी, प्रेमात भांडणही गोड वाटतं भारी. टिंबटिंबरावांचं नाव घेतल्यावर होते सगळी तयारी. रुसली तरी मनवशील हे माहीत आहे मला, रुसली तरी मनवशील हे माहीत आहे मला. टिंबटिंबरावांचं नाव घेताना प्रेम वाढतं दरवेळेला. प्रेमाच्या या छोट्याशा क्षणात मोठं सुख सापडलं, प्रेमाच्या या छोट्याशा क्षणात मोठं सुख सापडलं. टिंबटिंबरावांचं नाव घेताना माझं मन तुझ्यातच अडकलं. हसण्यात रुसण्यात सगळ्यात तूच तू, हसण्यात रुसण्यात सगळ्यात तूच तू. टिंबटिंबरावांचं नाव घेताना उमटतं ओठावर गोडच हसू. प्रेमाच्या गोड शब्दात गुंफलेले आयुष्य, प्रेमाच्या गोड शब्दात गुंफलेलं आयुष्य. टिंबटिंबरावांचं नाव घेताना मिळतं मला सुखाचं भविष्य. प्रेम म्हणजे विश्वास, प्रेम म्हणजे साथ, प्रेम म्हणजे विश्वास, प्रेम म्हणजे साथ. टिंबटिंबरावांचं नाव घेताना सापडते आयुष्याची खरी वाट. चंद्र तारे साक्षीला आज प्रेमाची शपथ घेते, चंद्र तारे साक्षीला आज प्रेमाची शपथ घेते. टिंबटिंबरावांचं नाव घेताना माझं हृदय तुझ्यातच हरवते. प्रेमाच्या वाटेवर हातात हात घेऊन चालते, प्रेमाच्या वाटेवर हातात हात घेऊन चालते. टिंबटिंबरावांचं नाव घेताना मी आनंदाने भरते. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून कळवा. धन्यवाद.